श्री दंडवते महाराज मठात श्री दत्त जयंती उत्सव सोहळा गुलालाची मुक्त उधळण करत मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापूर शहरात श्री गुरुदेवदत्त महाराजांच्या जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. रेल्वे लाईन इथल्या श्री दंडवते महाराज मठामध्ये दुपारी ठीक साडेबारा वाजता श्री दत्तात्रय जयंतीचा जन्मोत्सव सोहळा पाळणा गुलालाची मुक्त उधळण करत संपन्न झाला. यावेळी वातावरण प्रसन्न आणि भक्तिमय झालं होतं. दुपारी साडेबारा वाजता गुलालाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर पाळणा गीत गाऊन श्री दत्तात्रय महाराजांचा पाळणा धार्मिक विधी संपन्न झाला. त्यानंतर श्रींचे शृंगारिक रूप भक्तांना दर्शन घेण्यासाठी उपलब्ध करण्यात आले. पाळणा संपन्न झाल्यानंतर श्रींची विधिवत महाआरती करण्यात आली. यावेळी उपस्थित भक्तांनी गुलाल उधळून श्रींचं दर्शन घेतलं. दरम्यान याबाबत मंदिराचे पुजारी गोविंदराज दंडवते यांनी अधिक माहिती दिली. यावेळी मंदिर परिसरात आकर्षक सजावट आणि रोषणाई केल्यानं सारं वातावरण प्रसन्नमय आणि चैतन्यमय झालं होतं. उपस्थित भक्तांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला.
एके समयी सदाशिव विधी विष्णूचिया मंदिरी आले श्री समवेत युक्तपणी देखो निया श्रीहरी.